नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. शिंदे गटाला सर्वात मोठा झटका बसण्याची शक्यता. नीलम गोऱ्हे शिवसेना सोडण्याच्या मार्गावर. सभापतीपदाची संधी हुकताच राजकीय भूकंपाचे संकेत. मित्रांनो, नेमकी काय बातमी, नीलम गोऱ्हेंनी कुणाची घेतली भेट, बघूया सविस्तर बातमी. पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत करणार का प्रवेश? मित्रांनो, या घडीची मुंबईतील सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांनी सर्व दिल्यानंतर मात्र नीलम गोऱ्हेंनी जाऊन गद्दारी केली आणि ती आता त्यांना महागात पडत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या उपनेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे पक्षाला रामराम ठोकून भाजपमध्ये जाण्याची शक्यता ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी व्यक्त केले आहेत. सत्ता माणसाला किती लाचार आणि प्रवाह पतित करते अशी टीका अंधारेने केली आहे. नीलम गोऱ्हेंना सभापतीपदाची संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती, परंतु त्या जागी भाजपने राम शिंदे यांना सभापतीपद केले. या पार्श्वभूमीवरती अंधारे यांनी सूचक ट्विट केले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आज नागपुरातील रेशीमबागेत भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांचे बौद्धिक घेतले. यावेळी शिवसेनेच्या विधान परिषद आमदार उपसभापती या नात्याने नीलम गोऱ्हेंनी हजेरी लावली. यावरून गोऱ्हेंची राजकीय कारकीर्द सांगत अंधारेंनी त्यांना एक्स सोशल मीडियावरती ट्विट करत टोला लगावला आहे. म्हणजेच आगामी काळामध्ये नीलम गोऱ्हे शिंदेंची देखील साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील असं त्यांनी रोखठोक आपलं मत मांडलं आहे. कारण की नीलम गोऱ्हे असो किंवा शिंदेगटासोबत गेलेले कोणतेही आमदार मंत्री असो, ते सत्तेसाठी कोणत्याही ठिकाणी जाऊ शकतात असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये सत्ता आहे परंतु पद न मिळाल्यामुळे नीलम गोऱ्हे आपला पक्षप्रवेश करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. मात्र उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर त्यांना खूप मोठी संधी चालून आली होती, आता ती त्यांनी गमावली. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया यावरती द्या. धन्यवाद.